नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी बागेची हार्वेस्टिंग झाल्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण आज बोलणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तर आहे की काही बागांची आता हार्वेस्टिंग चालू आहे, काही बाग दिलेली आहेत आणि याच्यामध्येच पावसाळ्याचे दिवस असल्या कारणानं जर मालाची हार्वेस्टिंग झाल्यानंतर जिथून देठ तुटल्या जातं तर त्या ठिकाणी बुरशीचा शिरकाव हा आतमध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्या बागेचा मंदरास किंवा त्याचबरोबर बुरशीचा शिरकाव झाल्यानं या ठिकाणी भरपूर प्रमाणात काळी वाळण्याचे असे प्रकार आपल्या बागेमध्ये दिसून येतात. तर त्याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करणं या ठिकाणी गरजेचं आहे. बुरशीनाशक तर घ्यायचंय, परंतु त्याचबरोबर जसं की आतापर्यंत झाडावरती माल होता आणि त्याच्यानंतर झाडानं खर्च केलेलं स्टोरेज हे सुद्धा भरून काढणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यामध्येच फवारणीमध्ये आपल्याला काय काम करायचं हे महत्वाचं आहे. आपल्या बागेवरती जर आगरी असेल किंवा जरी नसेल तरी सुद्धा किडींचा प्रादुर्भाव होत असतो आणि बागेवरती ज्यावेळेस किडींचा प्रादुर्भाव होतो तर ते बागेमधलं स्टोरेज जे असतं तर ते शोषून घेत असतात आणि जर दुसरी कीड असेल तर पानं खाण्यासारखे प्रकार म्हणजे प्रकाश संश्लेषणाची क्रियेवरती सुद्धा अडथळा येतो. त्याच्यासाठी आपल्याला ह्या किडी सुद्धा या ठिकाणी किडींचा नायनाट करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ज्या ठिकाणावरून फळ तुटलं तिथून बुरशीचा शिरकाव होऊ नये म्हणून सुद्धा आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं पद्धतीचं बुरशीनाशक घेणं या ठिकाणी गरजेचं आहे.
सिस्टमॅटिक.
त्याचबरोबर आपल्या झाडामध्ये जो कमजोरीपणा किंवा विकनेसपणा येत असतो तर याच्यासाठी आपल्याला एक मायक्रोन्यूटन चांगल्या क्वालिटीचं घेऊन सुद्धा फवारणी करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्येच जर आपल्या बागेमध्ये कुठं पाणी साचत असेल किंवा त्याचबरोबर आपली झाडं पिवळी पडलेली असेल तर याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे. याच्यासाठी का काम करायचंय, कारण पावसाळा आहे, याच्यामध्ये आपण जैविक किंवा त्याचबरोबर रासायनिक या दोन्ही पद्धतीमध्ये काम करू शकतो. जसं की मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की ज्या ठिकाणी आपलं पाणी साचतंय बागेमध्ये तर ती पाण्याची व्यवस्था करून पाणी बाहेर कसं काढता येईल तर याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की जर आपली झाडं पिवळी पडलेली असेल, अति पिवळी पडलेली असेल तर त्याला रासायनिक मधून आपल्याला काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्या मुळावरती जेव्हा व्यवस्थित कार्य होईल तेव्हाच हे झाडं आपली व्यवस्थित होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्या झाडावरती थोडासा पिवळेपणा दिसत असेल आणि आपल्याला वाटत असेल की झाडं आता पिवळेपणावरती चाललेली आहेत तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की चांगल्यापैकी बायोमिक्स सारख्या प्रोडक्टचा वापर करायचा आहे किंवा ट्रायको असेल, सुडो असेल तर याचा वापर करायचा आहे. मुळी जर डॅमेज असेल तर याच्यामध्ये मॅट्रिझम सारखे किंवा पॅसिलोमायसिस सारखे जे आपल्याला जैविकमध्ये औषधं भेटतात तर त्यांचा वापर आपण करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर बागेची काळजी घेण्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जसं की आपण आतापर्यंत व्यवस्थित बाग दिलेली, परंतु तुम्ही दोन डोस केले का किंवा जून मधला डोस जर आपला अधुरा राहिला असेल तर जे बागेमधलं जे स्टोरेज खर्च झालेला असतं तर ते सुद्धा भरून काढणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जर पुढचा आंब्या बहार जर चांगला फुटावा असं वाटत असेल किंवा बहार हा व्यवस्थित येऊन जास्तीत जास्त फ्लॉवरिंग लागावी असं जर आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो याच्यामध्ये बागेमध्ये पहिलं स्टोरेज करून ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो बागेमधील पहिलं स्टोरेज ठरवत असतं की आपल्या बागेवरती फ्लॉवरिंग किती येणार आहे. आपण कधी कधी असा गैरसमज आपला होत असतो की आपण आतापर्यंत बागेला जास्त काही खर्च केलेला नाही, परंतु एकाच डोसमध्ये बाग आपली ही व्यवस्थित येते आणि उत्पन्न सुद्धा व्यवस्थित निघतं. मित्रांनो ह्या अशा गोष्टी एक दोन वर्ष होत असतात, परंतु त्याच्यानंतर हळूहळू आपली बाग वीक होत जाते, त्याच्यानंतर बाग पिवळी पडते, बाग जास्त अतिकाडीवरती येते आणि त्याच्यानंतर आपलं उत्पन्न घटतं, फ्लॉवरिंग व्यवस्थित लागत नाही, जरी लागली तरी त्याची गळ होते. याच्यासाठी मोसंबी बागेला टप्प्याटप्प्यानं आहार देणं खूप गरजेचं आहे. तुमची जमीन कशी आहे, जमिनीचा पोत कसा आहे, त्याचबरोबर चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कोणते डोस जाणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आपण जे देतो ते शंभर टक्के लागू होत आहे का, ह्या सुद्धा गोष्टी तपासणं निश्चितच गरजेचं आहे. मित्रांनो याच्यामध्ये आपल्या बागेमध्ये जर आपल्याला ज्यावेळेस बाग फोडायची तर त्याच्या आधी काही स्प्रे सुद्धा करणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु पण जर आपल्या बागेमध्ये एकच डोस दिला असेल आंब्या बहाराला तर निश्चितच आपण काय करा की ज्या वेळेस आपला माल हार्वेस्टिंग होईल किंवा हार्वेस्टिंग झाला असेल तर सध्या परिस्थितीमध्ये एक स्प्रे टाकून घेणं गरजेचं आहे. स्प्रेमध्ये काय घ्यायचंय तर एक सिस्टमॅटिक बुरशीनाशक घ्यायचंय. कीड कोणती आहे त्या हिशोबाने आपल्याला क्लोरो प्लस सायपर घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर इथियम प्लस सायपर घेऊ शकतो किंवा आलिका सारख्या प्रोडक्टचा वापर करू शकतो. अशा प्रोडक्टचा वापर केल्यानं शंभर टक्के आपल्या बागेवरती जी कीड आहे तर ती समूळ नाहीशी होईल. त्याच्यानंतर जे सिस्टमॅटिक बुरशीनाशक म्हणजे कार्बेंडायझिम असेल, मेटॅलॅक्झिल असेल, त्याचबरोबर फॉसेटिल असेल, तर यासारखे जर बुरशीनाशक आपण जर घेतले तर निश्चितच चांगल्यापैकी आतमधून बुरशी कव्हर करण्याचे काम हे करतात. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्या बागेमध्ये जर पिवळेपणा दिसत असेल तर आपल्याला ड्रिचिंगमध्ये आपण एलेट घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर बाविस्टीन सारख्या म्हणजे कार्बनडायझिम सारख्या बुरशीनाशकाचा वापर आपण करू शकतो. त्याचमध्ये आपण रेडोमिल सारख्या सुद्धा बुरशीनाशकाचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो त्याच्यामध्येच आपल्या जमिनीमध्ये जर झाडांची मूळ डेव्हलप होत नसेल किंवा त्याचबरोबर पिवळ्या झाडांची जी मूळ आहे तर ते आपल्याला फ्रेश करायचे आहे, नवीन मूळ फोडायचे आहे, तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक उत्तम पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे. तर आता मूळ फोडण्यासाठी काय घ्यायचं हा पण विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बागेमध्ये स्टोरेज करायचंय, मुख्य मुद्दा आहे. आता तुम्ही जर खताचा डोस दिला नसेल तर खताचा डोस आपल्याला देणं गरजेचं आहे. जसं की चालू चालू पावसामध्ये जर आपण डोस दिला तर आपल्याला एक्स्ट्रा पाणी देण्याची गरज पडणार नाही आणि डोस लागू होता होता जवळजवळ एक महिना पण लागतो. त्याच्यातले काही घटक असे असतात की ते एक दोन दिवसामध्ये सुद्धा लागू होतात, पण काही घटक जे असतात त्यांना अठ्ठावीस ते अडोतीस दिवस सुद्धा लागू शकतात. त्याच्यासाठी आपल्या बागेला एकदम व्यवस्थितरित्या आपण डोस करून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वॉटर सोलेबल मध्ये सुद्धा काही दोन स्टेपमध्ये काम करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या बागेमध्ये जेवढं स्टोरेज चांगलं होईल त्याचबरोबर आपल्या बागेवरती जी काडी आहे किंवा आगरी निघालेली आहे नव्हती तर ती काडी प्रथमतः तर मॅच्युअर करणं गरजेचं आहे. त्याच्यामधला शेण रेशो जो असतो तो मेंटेन करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला पाहिजे तशी फ्लावरिंग आपण आपल्या बागेवरती घेऊ शकतो. अवकाळी पाऊस आला तर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी समजून घेण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा.
या सगळ्या गोष्टी.
आणि टप्प्याटप्प्यानं आपण या सर्व गोष्टी तुम्हाला सांगत चालणार आहोत. आणि जर तुम्हाला काही अडीअडचणी येत असेल तर नक्की कॉल करा. नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस हा माझा नंबर आहे. आणि तुमचा एक परफेक्ट शेड्यूल जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला अडचणी येत असतील, कारण प्रत्येक शेतकऱ्याला पूर्णपणे शंभर टक्के मोसंबी किंवा संत्रा बागेची माहिती नसते किंवा काही नवीन शेतकरी असतात तर त्यांना मार्गदर्शनाची गरज असते. तर मार्गदर्शनामध्ये काही तुमचा अडथळा येत असेल तर निश्चितच कॉल करू शकता. मी जो नंबर सांगितला त्या नंबरवरती आणि तुम्हाला संपूर्णपणे या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. मी धन्यवाद.